Samyak Tathagata social and culture foundation संस्थापक अध्यक्ष सचिन खरात, मुस्लिम समाज व्हॉट्सॲप ग्रुप पुणे ॲडमिन मोहसिनभाई तांबोळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज यास्मिन अनवर शेख या एक मुलीच्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या लग्नासाठी संपूर्ण संसार देण्याचं नियोजन यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. सचिन भाऊ खरात यांनी बोलताना सांगितलं की आम्ही आजपर्यंत आंबेडकरी चळवळ चालवत असताना अनेक निवेदन, आंदोलन, उपोषण केली. विविध उपक्रम राबवत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या उपक्रमात बॅनरबाजीचा खर्च असतो तो टाळून आजपर्यंत तीन मुलींचं लग्न लावून दिलेलं आहे. त्यातच ही नवरी यास्मिन अनवर शेख हिच्या मावस बहिणीचे मुस्कानचे लग्न कोविडच्या काळात आम्ही लावून दिलंय. यास्मिन ही चौथी मुलगी, हिच्या लग्न कार्यासाठी मुस्लिम समाज व्हॉट्सअप ग्रुप व Republican Party of India A Ambedkar यांनी मदत केलेली आहे. त्याही पलीकडे जाऊन आम्ही आजपर्यंत गोरगरीब लोकांचे करोडो रुपयांचे हॉस्पिटलचे बिल कमी केलंय. अनेक गरजू व गरजवंत लोकांना रक्त मोफत उपलब्ध करून दिलेलं आहे. याही पलीकडे जाऊन आम्ही संस्थेच्या व पक्षाच्या माध्यमातून विविध आमच्या संस्थेच्या व पक्षाच्या माध्यमातून लोकोपयोगी कामे केली आहेत, करणार आहोत. यामध्ये आमचे मित्र मोहसिनभाई तांबोळी, हाशिमभाई, अभय भोसले, अकबरभाई मुलानी, अलीमभाई, शशांक गायकवाड, आनंद ओव्हाळ, Sunny Gaikwad, Republican Party of India A Ambedkar Daund तालुका शहर व मुस्लिम समाज जमात व्हॉट्सॲप ग्रुप यांचं पूर्ण योगदान लाभलं आहे.
भाऊ म्हणजे माझी बहीण जरा रडकी मुलगी आहे. माझ्या बहिणीच्या पोरीचं लग्न आहे. ती नगरला राहत्यात. तुम्ही जरा माझ्या बहिणीच्या त्या पोरीकरता जरा मदत करा, हीच विनंती करतो.
आज अ, या ठिकाणी अ, यास्मिन अ, सय्यद ना, शेख, यास्मिन शेख अ, यांचे पंचवीस एकवीस तारखेला लग्नानिमित्त आमच्या पुणे जिल्हा मुस्लिम समाज व्हॉट्सअप ग्रुपकडून तिला अ, भांड्याचा एक सेट देण्यात येत आहे. तरी त्याच्या लग्न आणि भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
जय भीम, सलाम. मी सचिन खरात, Samyak Tathagata social and cultural foundation संस्थापक व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पुणे जिल्हा अध्यक्ष. तुम्हाला सांगू इच्छितो की अ, या भाभी यांच्या माध्यमातून आपण कोविडच्या कार्यकाळामध्ये मुस्कान या मुलीच्या लग्नासाठी आपण अशाच पद्धतीने मदत केली होती. याही वेळी त्यांनी मला सांगितलं की भाऊ, मुलीचं लग्न आहे, आपल्याला तिला भांड्यासाठी मदत करावी लागेल, लग्न कार्यासाठी मदत करावी लागेल. तर त्याच पार्श्वभूमीवर मी आमचे मित्र मोहसिनभाई तांबोळे यांच्याशी संपर्क साधला आणि या ताईसाठी आपण, यास्मिन ताईसाठी आपण एक भांडे या स्वरूपामध्ये आणि काय असेल ते लग्नाचं नियोजन करण्यासाठी आपण सर्व उपाययोजना केलेली आहे. तरी याही पलीकडे जाऊन आपण विविध असे आपल्या संस्थेच्या आणि संघटनेच्या माध्यमातून आपण उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये आपण गोरगरिबांच्या हॉस्पिटलचे बिलं असू द्या, रक्तासंदर्भीचे विषय असू द्या, याही पलीकडे जाऊन आपण बॅनरबाजीचा खर्च टाळून किमान तीन मुलींचे लग्न आपण आजपर्यंत लावून दिलेले आहेत. त्यामध्येच एक आपली यास्मिन ताई आहे, हे चौथी मुलगी असणारी की ते आपल्या माध्यमातून लग्न लावण्याचा आपण उपक्रम घेत आहोत. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.